मला होश आला, माझी वाचा बंद पडली, मला बोलता येत नव्हतं. कारण त्यांनी ज्या पद्धतीने उपचार केले, त्या नळ्या टाकल्या श्वास घेण्यासाठी असेल, अन्ननलिकेसाठी असेल, त्या स्वरयंत्र किंवा स्वरनलिका बाजूला केलेली होती आणि म्हणून मी बोलू शकत नव्हतो. होशमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की जर आपल्याला बोलता आलं नाही तर काही दिवस तर मी मुकाही होतो, परंतु माझ्या मनामध्ये प्रश्न आला की जर आपल्याला बोलता आलं नाही तर आपण लोकांशी बोलू कसे? आपला व्यवसाय तर समाजकारणाचा, राजकारणाचा, स्टेजवर गेल्याशिवाय होत नाही, लोकांशी बोलल्याशिवाय होत नाही, लोकांचं सुखदुःख ऐकल्याशिवाय होत नाही. आणि मग जर बोलता आलं नाही तर हा एक मोठा प्रश्न माझ्या मनामध्ये. त्या 10व्या दिवशी शुद्धीत आल्यानंतर डॉक्टर साहेबांनी त्यांचे हाताखाली चांगले तयार झालेले पठ्ठे त्यांचे डॉक्टर अळकिले यांना पाठवलं. मला म्हणे, तुमचं नाव काय? मी म्हणलं, नरेंद्र खेडेकर. एका सेकंदामध्ये माझा आवाज गेलेला परत आला आणि मी बोलू लागलो. हे सगळे किमया, हा सगळा चमत्कार, आज आपल्या समोर उभं राहण्याचा सुद्धा हा केवळ डॉक्टर आनंदजी निकाळजे साहेबांना, त्यांच्या परिश्रमांना, त्यांच्या चमूंना याचं सर्व श्रेय जातं. अनेक लोक भेटले साहेब, संपूर्ण जिल्हा महिनाभर घरी रांगाच लागलेल्या होत्या. तिथून आल्यानंतर पूर्वी.